रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला ठाणे जिल्ह्यातील चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघात काल वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता सुरुवात झाली. मात्र अनेक भागात मतदान करताना मतदाराला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. काहींचे मतदार यादीतील नावे गायब दिसले तर काहींना या वॉर्डातून त्या वॉर्डात फेकण्यात आले. पोलिंग बूथवरील कर्मचारी वर्ग सुद्धा संभ्रमित अवस्थेत काम करताना निदर्शनास आलेत. तसेच अंबरनाथ विधानसभामध्ये शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांनी बूथवर जाऊन धनुष्यबाण असलेला स्लिपा वाटल्यात म्हणून आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी बहुजन मुक्ती पार्टीने निवडणूक अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. दरम्यान चोवीस कल्याण मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंदाजे सरासरी शेहेचाळीस पॉईंट बारा टक्के मतदान झाले आहे. ठाणे जिल्ह्यातील चोवीस कल्याण मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढील प्रमाणे: एकशे चाळीस अंबरनाथ चाळीस पॉईंट एक टक्के, एकशे एक्केचाळीस उल्हासनगर शेहेचाळीस पॉईंट बारा टक्के, एकशे बेचाळीस कल्याण पूर्व पन्नास पॉईंट एक टक्के, एकशे त्रेचाळीस डोंबिवली सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठावीस टक्के, एकशे चौवेचाळीस कल्याण ग्रामीण सत्तेचाळीस पॉईंट तीन टक्के, एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा शेहेचाळीस पॉईंट साठ टक्के. अशा प्रकारे अंतिम आकडेवारी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काढण्यात आली आहे. आवाज टीव्ही न्यूज, सुरेश जगताप, ठाणे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.